मी ना माझ्या तोंडामुळे एवढे नातेसंबंध तोडून टाकलेले आहे, तुम्हाला काय सांगू. तर तुमचं असं म्हणणं आहे की तुला जाऊ किती, तर माझ्या जाऊसोबत ना माझं लग्न झाल्यानंतर झालं होतं भांडण, त्याच्यामुळे ती काही आता माझ्यासोबत बोलत नाही, बरोबर. तर आज मी विदर्भ स्टाईलमध्ये केलेली आहे भाकरी आणि त्यासोबतच विदर्भ स्टाईलमध्ये भरीत. आता तुम्हाला संपूर्ण माझी स्टोरी ऐकायची आहे का माझ्या सासरची, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कळणार आहे की मी काय पराक्रम केला होता सासरी, ज्याच्यामुळे माझ्यासोबत कोणी बोलत नाही, मला चहाला सुद्धा विचारत नाही. तर चला श्री स्वामी समर्थ व्हिडिओला सुरुवात करूया.
पप्पा म्हणतात नेहमी मले काय मले मये पोरग देऊन दे देऊन दे, मी देऊन देतो, ठेवून द्या तुमच्याजवळ. देऊ काय
नाही द्या.
तुमच्या पोराले पोरग देऊ काय?
तर हे आहेत माझे सासरे. आधी ना सासऱ्यांनासुद्धा मी आवडत नव्हती, खरं खरं सांगते, परंतु त्याच्यानंतर माझं काम वगैरे बघणं, त्यांच्या मुलांना सपोर्ट केला ते बघितलं, त्याच्यानंतर व्यवसाय लावून दिलं त्यांनी ते बघितलं, त्याच्यामुळं ते आता मला एवढं सपोर्ट करतात ना, जशी की मी त्यांची मुलगी आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात.
Hello friends, welcome back to my channel Mohini ki duniya. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे.
मोहनी की दुनिया.
संध्याकाळचं सगळं आवरून झालेलं आहे आणि आम्ही गावाला गेलो होतो, तुम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळे काय झालेलं आहे की आमच्या घरात ना फुलं आहेत देवासाठी ना काही आहे, भाजीपाला पण नाही आहे. तर उद्यापासून स्वराजला स्कूलला पाठवायचं आहे. तर आता सगळ्या घरातलं मी आवरून घेतलेलं आहे. थांब बेटा.
माझे किल्ला
आणि आता आम्ही चल बेटा, तर आता आम्ही जात आहे मस्तपैकी दूध आण दूध भाजीपाला, त्याच्यानंतर फुलं वगैरे आणतो.
माझा किल्ला.
स्वराजसाठी नोटबुक्स आणायचे आहे, त्याच्यानंतर याचा होमवर्क घ्यायचा आहे, स्वयंपाक करायचा आहे आणि याच्या बुक्सला कवर पण लावायचा आहे. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू बनून राहा. तर आपण जाऊ आता शॉपिंगला. आता हो मार्केटला, शॉपिंगला कुठे जाता?
शॉपिंग शॉपिंगला.
हां, शॉपिंगला जातो आता. स्वराजची शॉपिंग करायची आहे. स्वराजची शॉपिंग कधी संपत नाही माहिती आहे का? शॉपिंग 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 नुसतं दीदीची आणि याची शॉपिंगच चालू असते. आलेला आम्ही भाजीपाला घेऊन आहे ना स्वराज.
हा.
हे बघा, फ्रूट झाले तीनशे सत्तरचे आणि भाजीपाला झाला दोनशे दहाचा आणि नोटबुक झाल्या सिक्स्टी फाईव्हच्या. म्हणजे बाहेर गेलो की सहाशे रुपयाला लागला चुना. काय करणार है ना.
हाय कर,
जेवण केलं का म्हणा?
जेवण केलं का?
तर तुम्ही नवीन असाल म्हणून सांगत आहे, आमच्याकडे कॅम्प्युटर घेतलेला आहे, कम्प्युटर की कॅम्प्युटर काय म्हणतात ते. तर मी बाहेरून आलेली आहे, सामान वगैरे भाजीपाला घेऊन आलेली आहे, फ्रूट्स आणलेले आहेत आणि भरपूर असं महाग भेटते बाबा पुण्याला, खूप महाग भेटते. तर आणलेला आहे स्वराजला इथं कार्टून लावून देतो ए बी सी डी वगैरे, जेणेकरून शाळेचासुद्धा अभ्यास होते. तर मला जाऊ किती आहे, तर गणेशजी आणि त्यांचे भाऊ असे दोनच आहेत, म्हणजे मला जाऊ एकच आहे.
परंतु कसं आहे, मला साखरपुडा करायला आले होते आणि लग्न करून गेले होते आणि माझ्या लग्नात ते सर्वजण होते, त्याच्यामुळं मला राहायला जागा नव्हती आणि भरपूर असे प्र कोरोना काळातसुद्धा मी रेंटच्या घरात राहत होती, मला राहायला जागा नव्हती. मी गेली तर त्यांनी मला म्हणजे राहायला घर नव्हतं दिलं, त्याच्यामुळे म्हणजे माझं तोंड खूप चालते तुम्हाला सांगते. आणि मी एक्सेप्ट करते की मी तेव्हा भांडली होती, माझ्या सासरी जाऊन मी भांडली होती आणि त्या भांडणात मी माझ्या जाऊला पण शिव्या वगैरे दिल्या होत्या आणि खूप म्हणजे अंगावर येईपर्यंत आमचे भांडणं झाले होते. म्हणजे तीसुद्धा माझ्या अंगावर येत होती आणि मी सुद्धा तिच्या अंगावर जात होती, परंतु आम्ही एकमेकीला मारलं नव्हतं, फक्त शिवीगाळ वगैरे केली होती. तर अशा पद्धतीने आमचा वाद झाला होता. त्याच्यामुळं त्याच्यानंतर आई वारल्यानंतरसुद्धा मी गेली तर मला म्हणजे कसं एकदा भांडण झाल्यानंतर मलासुद्धा कोणाच्या घरात त्या व्यक्तीच्या घरात तरी जावंसं वाटत नाही, कारण एक आत्मसन्मान असतो ना, बरोबर ना. परंतु तेव्हा ते चुकीचे होते म्हणून मी त्यांना चुकीचं म्हणत होती, परंतु आता ते खरंच खूप म्हणजे सुधारलेले आहेत. बाबांना व्यवस्थित जेवण देणं, बाबांकडे लक्ष देणं, त्याच्यामुळे माझ्या मनातील जो काही राग होता तो गेलेला आहे. की असो, ते सासऱ्यांना तर चांगले बघतात ना, तेवढंच माझ्यासाठी भरपूर आहे. तर इथं स्वराजला मी टी व्ही वगैरे लावून दिलेली आहे आणि पुन्हा असल्यावर कसं भीती वाटते थोडंसं एकटी घरा राहायची, त्याच्यामुळं मग मी काय केलं, स्वराजला कार्टून लावून दिलं आणि दरवाजा बंद करून घेतला. तर इथं मी हे बघा टोमॅटो आणले, म्हणजे ॲपल आणले, केवी आणली, पपई आणली, केळी आणली, कारण स्वराजला ना फ्रूट्स भरपूर आवडतात आणि सकाळी उठल्याबरोबर स्वराज दूध नाही घेत, चहा नाही घेत, तो फ्रूट्सच मागतो आणि त्याच्यासाठी नोटबुक पण आणलेले आहेत आणि हा आणलेला आहे भाजीपाला. आणि तुम्ही काही म्हणा, गावाच्या कडच्यात इकडे खूप फरक आहे बाबा. आपल्या गावाकडे एवढा भाजीपाला जास्तीत जास्त शंभर रुपयाचा, इथं दोनशे आणि तीनशे शिवाय गोष्टच नाही ना हो. भाजीपाला आणि सलाद पण घेऊन आली आणि पूजेसाठी फुलं पण घेऊन आलेली आहे. आपल्याकडे तर गावात फुलंसुद्धा फ्री मिळतात. तर त्याच्यानंतर सर्व सामान काढून ठेवलं आणि स्वराज बोलला, मम्मा मला केवी खायचं आहे. मग स्वराजला केवी दिलेला आहे आणि मी सुद्धा एक बाईट घेतलेला आहे, कारण त्यांनी स्वतः मला दिला होता की मम्मी तू पण एक खा. तर असं आमचं दोघं मायलेकाचं चालू होतं. त्याच्यानंतर हा संपूर्ण भाजीपाला आहे ना तो निवडला, म्हणजे तोडून वगैरे टाकला आणि वांगी वगैरे हे जे आहे एका एका डब्यामध्ये कंटेनरमध्ये भरून ठेवलेलं आहे. तुम्ही बघू शकता फ्रूट्स एका पॉलिथिनमध्ये धुवून वॉश करून ठेवलेले आहे. हे फुलं, हे गोबी वगैरे आता हे सर्व मी ठेवून देणार आहे. म्हणजे तीन चार दिवस आता मला बाजारात जायची गरज नाही. तर अशा पद्धतीने आहे. आणि याच्यात आमच्या स्वराजचे चॉकलेटसुद्धा ठेवलेले आहेत जे बड्डेला आलेले होते. त्याचा बड्डेचा ब्लॉग लवकरच मी अपलोड करणार आहे. कसं आहे, मला वेळ मिळत नाही, बस तेवढंच प्रॉब्लेम आहे. तर तिकडे सासरी सासरी गेली, माहेरी गेली, म्हणजे खूप खूप बरं वाटत आहे, सर्वांच्या भेटीगाठी झाल्या. तर फायनली आता इथं सर्व भाजीपाला वगैरे मी ठेवून दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. मग आणि व्हिडिओला लाईक करत जावा, एखादी छानशी कमेंट करत जावा जर तुम्ही तुमचे माझे व्हिडिओ रेग्युलर बघता तर. तर भाजीपाला वगैरे सर्व झालेलं आहे आणि मला एवढी प्रचंड भूक लागली होती, कारण सकाळपासून मी घरातला पसारा आवरत होती, किराणा भरला, म्हणजे कामातच होती, त्याच्यामुळं माझं डोकं पण दुखत होतं आणि ॲसिडिटी पण वाढली होती. तर मग मी काय केलं, पटकन वांग्याचं भरीत खूप वेगळं करते मी, म्हणजे वांगं एक भाजून घेतलं आणि एक टोमॅटो पण भाजून घेतलेला आहे. आणि इथं मी टाकत आहे भाकरी. तर मला भाकरी हातावरच्या येत नाही ना, तर त्याच्यामुळे मी अशा म्हणजे पोळपाटवरच्या करते किंवा बेलननं पण करते. आता तुम्ही म्हणणार भाकरी बेलननं कशी काय येते, तर त्या आपलं ज्वारीचं पीठ असते ना त्याच्यामध्ये थोडंसं उडदाची डाळ किंवा उडीद टाकायची, जेणेकरून भाकर तुम्हाला लाटता पण येते. तर आणि ही भाकर ना इझिली येते पण, म्हणजे पटकन होते, कारण त्याला चिकटपणा असतो उडदाच्या डाळीचा. तर अशा पद्धतीने माझ्यासाठी मी दोन भाकरी टाकून घेतलेल्या आहे. आता तुम्ही म्हणे दोन कोण कोण खाणार, तर मी दीड आणि अर्धी स्वराज, अशा पद्धतीने मी दोन टाकलेल्या आहे. आणि स्वराजचं तोंड कंटिन्यू चालू होतं, म्हणजे त्यांनी केळी पण खाल्ली, त्याच्यानंतर ॲपल पण खाल्लं आणि केवी पण खाल्ले. त्याच्यामुळे मला माहिती होतं तो काही आता जास्त जेवणार नाही आहे, म्हणून मी दोनच भाकरी टाकलेल्या आहे. कारण त्या अन्नासाठी आपण एवढं दूर आलेलो आहोत, अन्न फेकणं मला अजिबात आवडत नाही. तर अशा पद्धतीने मी दोन भाकरी टाकून घेतलेल्या आहे. आणि तेवढ्यातच ना स्वराजचं गा जे गाणं आहे ते नेक्स्टचं मला बदलून द्यायचं होतं. मग तो आवाज देत होता, मम्मी मला गाणं बदलून दे बदलून दे, म्हणून मग मी आली आणि त्याला गाणं चेंज करून दिलेलं आहे. आणि हो, अजून एक, तुम्ही जर मला चांगलं बोलले, चांगलं सांगितलं ना, मी तुमचं काही पण ऐकते, बरोबर. फक्त चांगल्या भाषेत सांगा एवढंच माझं म्हणणं आहे. जसं तुम्हाला माझं बोलणं आवडत नसेल, हां मी जिथं चुकत असेल तुम्ही चांगल्या गोष्टीत मला विरोध करा, चांगल्या चांगल्या भाषेत विरोध करा की तुझं हे चुकते बाबा, हे चुकते, असं तसं, मी नक्कीच ऐकणार तुमचं. परंतु तुम्ही जर मला अरे रैनी करसान, शिवीगाळ करसान, तर मी कशी काय ऐकणार आहे, तुम्हीच सांगा. आता राहिला हाफ पॅन्टचा टी शर्टचा प्रश्न. मला एका ताईने खूप छान भाषेत सांगितलं की ताई तुम्ही चांगल्या घरून बिलोंग करते, तुमचे सासरे पण तुमचे व्हिडिओ बघतात, त्याच्यामुळं तुम्ही ना हे म्हणजे हाफ पॅन्ट घालू नका, तो फुल ड्रेस घाला, तुम्हाला पटलं तर बघा, नाही पटलं तर सोडून द्या. ही कसं झाली भाषा खूप छान पद्धतीने सांगला आणि मी मला ते मान्य पण आहे. त्याच्यामुळं मी आता कॉटसेट वगैरे ऑर्डर करते आणि घरी पण भरपूर कॉ कॉटन ड्रेस आहे ते मी आता यूज करणार, जेणेकरून तुम्हाला हे पुन्हा बोलायची हे येणार नाही आहे. तर अशा पद्धतीने आता भाकरी झालेल्या आहेत. आणि आता हे बघा, हे वांगं आणि टोमॅटो मी भाजून घेतलेला आहे. तर आता माझ्या दोन भाकरी झाल्या. लगेच मी काय केलं की कांदा, सांबार, कोथिंबीर काय म्हणत असाल तुम्ही ते, नाही तर मग तुमचं चालते, याला हे नाही म्हणत याला ते नाही म्हणत, बरोबर. तर ते मी करून घेतलेलं आहे. तर इथं कढई ठेवलेली आहे बघू शकता. आणि कढईमध्ये सगळ्यात पहिले आपल्याला टाकावं लागते तेल. आणि अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा भरीत करून बघा, म्हणजे तुम्हाला कळणार की हे बघित किती भरीत किती भारी लागतं. आणि स्वराला पण हे भरपूर आवडतं, पण ती काही घरी नाही. मस्तपैकी मी एकच वांगं आणलं होतं आणि टोमॅटो आणि वांगं भाजून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर कढई गरम म्हणजे कढई ठेवली आणि गॅस पेटवला. पेटवल्यानंतर तेल असं ख मस्त खमखमीत गरम होऊ द्यायचं आणि त्याच्यात मोहरी आणि जिरं टाकायचं. आणि जेव्हा मोहरी तळतळली ना खूप छान स्मेल येतो आणि ती भाजी पण खूप छान बनते. तर मी थोडासा कांदा टाकलेला आहे आणि लसण मी अख्खाच टाकत असते, कारण लसण शरीरासाठी खूप छान असतो. तर त्याच्यानंतर मी त्याच्यात हिरवी मिरची टाकली, कढीपत्ता टाकला, कांदा टाकला. आणि माझं कसं आहे, मला जसं वाटलं तसं मी करते, कारण मला तिखट खायला खूप आवडते आणि आमच्या विदर्भात तिखटच खातात. तर अशा पद्धतीने मी काय केलेलं आहे बघू शकता, मस्तपैकी ते लाल होऊ देणं. लाल झाल्यानंतर आमचं जे वांगं भाजलेलं होतं आणि टोमॅटो त्याचा मस्तपैकी खिमा म्हणजे असं चांगलं ते चमच्याने फिरवलं आणि ते एकजीव केलं. आणि एकजीव केल्यानंतर ना या मसाल्यात टाकून दिलं आणि फटाफट फटाफट चमच्यानं फिरून घेतलं.
असं भारी बनलं होतं ना भरीत की मी तुम्हाला सांगू शकत नाही. त्याच्यानंतर पाच मिनटासाठी वाफ यायला सोडून दिलं. वाफ येईपर्यंत मी काय केलं, मी रिकामी बसत नसते तुम्हाला सांगते, ते वाफ येईपर्यंत मी लगेच काय केलं, भांडी वगैरे घासून घेतलं, गॅस ओटा वगैरे आवरून घेतला आणि नंतर मस्तपैकी संबार, कोथिंबीर जे काही तुम्ही म्हणत असाल ते मी टाकून दिलेलं आहे. आणि प्रत्येक म्हणजे इकडं ना बोलायची भाषा ही वेगळी असते, तर तशीच माझी पण आहे. तर आपलं भरीत तयार आहे, मस्त सलाद कापलं, भाकरी पण भाजल्या, तिकडं नेऊन ठेवलेलं आहे, पाणी पण नेऊन ठेवलेलं आहे. आणि मला जेवण केल्याबरोबर प्रचंड झोप येत होती म्हणून झोपायचं होतं, म्हणून मी काय केलं की इथलं आवरून घेतलं, गॅस ओटा आवरून घेतला, शेगडी वगैरे पुसून घेतली, जेणेकरून जेवण झाले की लगेच मी लोळायला मोकळी. परंतु आमचा दूधवाला काही अजूनपर्यंत आला नव्हता. तर असं असते माझं संध्याकाळचं डेली रुटीन स्वराजला घेऊन. तर आता माझा गॅस ओटा वगैरे क्लीन झालेला आहे, गॅस पण क्लीन झालेला आहे, तुम्ही बघू शकता. कसा वाटत आहे नक्की सांगा. आजची रेसिपी, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. तर आता इथं आम्ही जात आहोत जेवण करायला, तर चला
स्वराजचं जेवण कर, जेवण करायचं, चला चला या जेवायला. मस्त भरीत केलेलं आहे, भाकरी केलेल्या आहेत, मस्त सलाद आहे. जो बेटा.
तर अशा पद्धतीने स्वराज आणि मी वांग्याचं भरीत, सलाद, भाकरी जेवण करायला बसलेलो आहोत. तुम्ही सुद्धा हे रेसिपी ट्राय करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर नक्की सांगा की आम्ही इथपर्यंत हा व्हिडिओ बघितलेला आहे. बाकी तुम्हाला आजचा रेसिपी व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. सर्व गोष्टी व्यवस्थित होत आहे, आपण चांगलं तर सगळं जग चांगलं असं माझं म्हणणं आहे. कोणी माझ्यासोबत कसंही वाटलं वागलं तरी मी चांगलीच वागणार आहे आणि एखाद्या व्यक्तीसोबत जर मी भांडण केलं तर त्या व्यक्तीसोबत मी बोलत नसते, असं माझं काम आहे. तर तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा. या पटापट जेवण करायला माझ्यासोबत. आणि अजून एक सांगायचं आहे, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भरपूर जण म्हणतात की तुमची रेसिपी व्हिडिओ पण शेअर करा, तर नक्कीच शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे.
चला फ्रेंड्स, तर आता आमचे जेवण वगैरे झालेले आहे आणि प्रचंड स्वराजला झोप आलेली आहे, बघू शकतात. मला पण झोप आलेली आहे आणि मी वाटच बघत होती की दूधवाले कधी दूधवाले कधी येतात, नाहीतर मग झोपत होती, कारण एवढं प्रचंड ॲसिडिटी वाढलेली आहे, झोपही येत होती. थांब, काय पाहिजे, काय देऊ? हो बेटा, लाईट बंद करतो. चल तू हो वर होय, बेडवर होय, मी बाद दूध ठेवतो. चला दूध ठेवून दिलेलं आहे. तर असं लाईट बंद करून येतो बेटा दोन मिनिटात. तो म्हणते झोप लवकर, त्याला येत आहे झोप. तर चला आजचा ब्लॉग एवढा असा होता. मला त्याच्या पुस्तकांना कवर लावायचे होते, परंतु आता काही माझ्याकडे वेळ राहणार नाही आहे आणि मला पण भरपूर झोप येत आहे. तर चला व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नव्या उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, आमचे व्हिडिओ बघत राहा.